सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात. तुमच्या वसुल्याचे नाव घेतो बघा. हे पब चालले कसे आणि या पबमध्ये तुम्ही जे नियमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात. तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी. आता मी सरळ बोलतो, याच्या पुढे सरळ बोलणार नाही. सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात. तुमच्या वसुल्याचे नाव घेतो बघा. पहिला आहे कॉन्स्टेबल सुर्वे, पडवळ, बाळासाहेब राऊत, राहुल रामनाथ आणि सुप्रिटेंडेंट पर चरण आपलं चरणसिंग राजपूत. हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे. पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवानगी एनओसी नाही दिल्या तर तुम्ही चालवले कसे? हे पब चालले कसे? आणि या पबमध्ये तुम्ही जे नियमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात. तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी. आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय, हे तुम्हाला आम्ही बोलायला आलोय. आता आम्ही सरळ बोलतो, याच्या पुढे सरळ बोलणार नाही. आमच्यावर काय ऍक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या, पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना, नागरिकांना आमची मुलं नसतेनाबूत होऊन देणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई, प्रत्येक ठिकाणी याची वसुलीची यादी ही आणि माझ्याकडे व्हिडिओ आहे तुमच्याकडची लोक पैसे घेताना, ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय. आणि आम्ही आता गप बसणार नाही. आम्हाला पोलिसांनी काय करू द्या, गव्हर्नमेंटनी काय करू द्या, आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही रस्त्यावर उतरणारे. सुषमाताई, मोहन दादा, गजा भाऊ, आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केलंय. साहेब, तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही, तुम्हाला विचारलं.
ही सगळ्या माध्यमांच्यासाठी एकदा यादी मोठ्यानं वाचली पाहिजे. लेकी आउटलेट पन्नास हजार, टोटल दहा ते बारा आउटलेट, बॉलेर दोन लाख महिना. यादी फार मोठी आहे, आहेराची यादी वाचल्यासारखी यादी आहे ही. एक्साइज डिव्हिजन बारा, प्रत्येकी पन्नास हजार, सहा लाख. दारूचे होलसेल बत्तीस, बिअर शॉपी पुन्हा पाच शहरातले, स्वतः एजंट म्हणून. आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं, रविभाऊ तुम्ही यादी आणली बरं केलं. मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साइज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर अब्रू नुकसानीचा केस वीस टाकायची भाषा केली. आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले, याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल? ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससूनमध्ये, ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं, आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं? हा अजय तावरे असेल, संजीव ठाकूर असेल, यांच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्यांच्या मंत्र्यांनी दबाव आणला, वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केसेस टाकायची भाषा केली. आमचं सरळ साधं म्हणणं आहे, आमचं व्यक्तिगत कुणाशीही वैर नाही, एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही, पण पुणेकरांच्या भविष्याशी का खेळताय?
याच्यामध्ये साहेब, याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या मनपाने बांधकामाला दिल्यात त्या दाखवायच्या आणि तुम्ही परवानगी दिल्या त्या एका आत्ताच्या आत्ता त्या एक तासाभरात तुम्ही सगळं कामकाज सगळे रद्द, परवानगी रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं हलणार नाही.
हा, आम्ही इथं बसायला तयार आहोत, काही अडचण नाही.
आणि तुम्हाला सांगतो, आमची मनपाची एनओसी आणल्याशिवाय पत्रा काही टाकता येत नाही. तुम्ही ज्या परवानगी दिल्या त्या कुठल्या धर्तीवर दिल्या, कलेक्टरने कुठल्या पर- तुम्ही ही सगळी शहानिशा करून आम्हाला एक दो काय तुम्हाला वेळ घ्यायचा तो घ्या आणि सगळे परत बार चालू झाले ना पाहिजे. आणि जे बार चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई केल्याशिवाय आम्ही आता आज आलोय, पण तुम्हाला आम्ही वेळ उद्यापर्यंत देतोय. जर नाही झालं तर परवापासून मी इथं येऊन बसणारे. आंधळे ताईंना प्रचारावर जायचं असेल, पण मी तर चोवीस तास.